नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज करायचं चाललेलं आहे मस्तपैकी चिकन 65, चिकन 65. हे इथं टाकलेलं आहे आपण तळून आणि इथं राहिलेलं आहे थोडंसं. ह्याच्यामध्ये मी ज्वारीचं पीठ, मीठ, हळद हे टाकून आपलं मिक्स असं केलेलं आहे, मिक्स केलेलं आहे, लावलेलं आहे. म्हणजे ह्याला बघू शकता, ज्वारीचं पीठ लावायचं, मस्त होतं कुरकुरीत, किंवा त्याचं आपलं तांदळाचं पीठ लावायचं. मी हे घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ करून असं केलेलं आहे. तिथं टाकलेलं आहे, आपण हलवून बघूया. छान होतं एकदम, खाली लागत नाही काय नाही, असं कुरकुरीत होतं छान ज्वारीच्या पिठाने. बघू शकतो हे असं आणि हे तळलेलं आहे, छान कुरकुरीत झालं. आहा, मस्तपैकी ज्वारीच्याच पिठात बनवायचं. आपल्या तांदळाचं पीठ सारखं नसतंच ना, ज्वारीचं पिठानं मस्त होतं. केलेलं आहे, असं तळायचं आलेलं आहे मस्तपैकी, बघू शकता. काढून घेते आणि काय शिजतं लगेच. हो, कुठं लावलाय कॅमेरा? <laughs> छान कसं तळलंय बघू शकताय. आता हे घेते एवढं तळून. फक्त तेल गरम पाहिजे. असं आपलं छान तळून घ्यायचं आणि खाण्यासाठी चिकन 65 तयार. कोणाकोणाला आवडतं? असं घेते मी छानपैकी सगळं तळून. हे बघ, आपण तर मीठ तर टाकलेलं आहेच, ह्याच्यावर फक्त टोमॅटो, टोमॅटो नाही <laughs> ते टाकायचं, लिंबाचा रस आणि खायला सुरुवात. का लिंबू छानपैकी लिंबाचा रस टाकून आपलं हे चिकन 65 खाण्यासाठी तयार. या खायला.